नमस्कार, आज आपण एक नाश्ताकरता पदार्थ बनवतो. याकरता इथे एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, पाव वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी बेसन पीठ आणि हे अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. इथे कांदा घेतला, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा घेतला आहे, चवीनुसार मीठ आणि थोडासा ओवा. हे सगळे पीठ मी पाणी घालून मिक्स करून घेते. त्यामध्ये मी कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि ओवाही घालून घेते. यामध्ये इथे मी सर्व पीठ, लसूण, हिरवी मिरचीचा ठेचा, ओवा, कांदा आणि कोथिंबीर मिक्स करून घेतली आहे. आता यामध्ये मी थोडीशी हळद आणि हिंग घालून घेते. थोडीशी हळद आणि थोडासा हिंग. हे बघू शकता तुम्ही, मी हे पीठ या पद्धतीने भिजवून घेतलं आहे. आता इथे तव्याला तेल लावून घेते थोडंसं. हे पीठ मी आता या तव्यावरती टाकून घेते. याला जास्त पातळ करायचं नाही, आपला उत्तप्पा जसं जाड असतो त्याप्रमाणेच ठेवायचं आहे, थोडंसं जाड. यावरती मी आता झाकण ठेवून घेते. यावरती परत मी एकदा थोडंसं वरतून तेल लावून घेते. हे मी आता दुसऱ्या बाजूने भाजून घेते. हे बघू शकता तुम्ही किती यमी असं दिसतंय. हे बघू शकता तुम्ही, आपला नाश्ता तयार झाला आहे. सकाळी झटपट होणारा असा नाश्ता आहे किंवा रात्रीच्या जेवणात तुम्हाला दुसरं काही बनवायचं नसेल तर हे तुम्ही बनवून खाऊ शकता. एकदम पौष्टिक असा नाश्ता आहे, अगदी पोटभरीचा. तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.